पूज्य महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या निमित्ताने प्राध्यापक पुनाजी मुठे यांनी गांधीजींचे न समजलेले पैलू, न माहीत असलेले पैलू उलगडून गांधी जयंतीच्या निमित्ताने एक प्रकारे वैचारिक मेजवानीच दिली. मला समजलेले महात्मा गांधी या विषयावरचं गांधी जयंतीनिमित्त व्यक्त झालेलं हे अप्रतिम भाषण, हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे आमचे मित्र मुख्याध्यापक आदरणीय चौधरी सर, सर्व शिक्षकवृंद आणि बालमित्रांनो, प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो आणि मराठीमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. असं म्हणतात की ऐसे असे असे होऊन गेले की त्यांच्या जे जे कार्याची आपल्याला तुलना करता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं की आपण विद्यार्थी म्हणून या महापुरुषाकडून कोणते बोध घेतो, तर महात्मा गांधीच्या जीवनामध्ये अहिंसा, सत्य आणि स्वच्छता ही तीन तत्व आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये अंगीकारले पाहिजे. अहिंसेचे तत्व आणि सत्याचे तत्व हे भारतामध्ये उदयाला आले नसून महात्मा गांधींनी ज्यावेळी दक्षिण आफ्रिकेमध्ये नाताळ आणि टॉलस्टॉल या ठिकाणी जो सर्वात प्रथम उठाव झाला त्याची सुरुवात भारतामध्ये पण नव्हती. त्या ठिकाणी अहिंसा आणि सत्याग्रह, सत्य ही तत्व रुजली. भारतामधून जे मजूर दक्षिण आफ्रिकेमध्ये काम करण्यासाठी गेले होते त्या मजुरांवरती मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी इंग्रज मळे मळे जे होते ते अत्याचार करायचे. आणि मग महात्मा गांधींना एका गुजराती मारवाडी एका लोकांनी विनंती केली की तुम्ही या आणि या ठिकाणी इंग्रजी बोलणारा एखादा वकील पाहिजे. त्यावेळी महात्मा गांधींनी वकिलीची पदवी नुकतीच घेतलेली होती. सुट्टाबुट्टात आणि कोटामध्ये राहणारे महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये गेले. आफ्रिकेमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी असणारे जे मळेवाले आहेत इंग्रज, ते जे मजूर भारतामधून नेले होते त्यांचे मोठ्या प्रमाणावरती हाल करायचे, शोषण करायचे. आणि मग सत्याग्रहाचं पहिलं तत्व त्या ठिकाणी नाताळ या ठिकाणी सुरू झालं आणि वयाच्या पंचेचाळीसच्या वर्षी ते भारतामध्ये आले. आणि नऊ तारखे नऊ जानेवारी एकोणीसशे सेहेचाळीसला सॉरी पंधराला ते भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं की तो जो दिवस आहे तो आजही आपण भारतीय प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि मग भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी भारतातली पूर्ण परिस्थिती पाहिली. या ठिकाणी पहिले खूप क्रांतिकारक आपल्या देशामध्ये होऊन गेले, त्यांची नाव आपण इतिहासामध्ये वाचतो. परंतु महात्मा गांधींनी आणलेले तत्व हे वेगळं होतं. ते असे म्हणायचे की सत्याग्रह म्हणजे कोणत्याही प्रकारचं शस्त्र न उठवता आपण या ठिकाणी फक्त इंग्रजांना प्रतिकार करायचा, तो शाब्दिक प्रतिकार करायचा. ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरुद्ध आपण आंदोलन करायचं. अशा प्रकारचं तत्व हे इंग्रजांनाही भारतामध्ये नवीन होतं. त्याची परिणिती अशी झाली की ज्यावेळी बिहारमध्ये निळीचा उठाव झाला त्यावेळी कोणत्याही शस्त्र न वापरता त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा गांधींनी न्याय मिळवून दिला. मग दुसरं असं होतं की अहिंसा म्हणजे आपण फक्त एखाद्याला मारतो, हत्या करतो ही अहिंसा नाही, तर शब्दाने सुद्धा कोणाचे आपण मन दुखवतो ते सुद्धा आपण टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट का ते भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी साबरमती नदीकाठी एक आश्रम काढला आणि त्या ठिकाणी ते राहायचे. मग त्या आश्रमाची स्वच्छता असेल किंवा स्वतःची कामे असतील ते स्वतः करायचे. याच्यामधून विद्यार्थ्यांनी आपण असं बोध घ्यायचं की आपण जीवनामध्ये अहिंसेचे तत्व पाळायचे, कोणालाही कधी दुखवायचं नाही, कोणाला वाईट वागायला असं वर्तन करायचं नाही, कोणाला मारायचं नाही. दुसरं असं की सत्य, आपल्या जीवनामध्ये आपण आपण नेहमी सत्य बोलायचं, कारण एकदा खोटं बोलल्यानंतर आपल्याला त्या खोट्यावरती अनेक वेळा खोटं बोलावं लागतं. तर जीवनामध्ये आपण सत्य पाळायचं. तिसरं आहे सत्य, अहिंसा आणि कोणाच्याही आपण लोभ करायचं नाही. तर असे तत्व आपण महात्मा गांधीजीकडून विद्यार्थ्यांनी शिकवायचे आहे. भारतामध्ये एकोणीसशे बेचाळीसला चले जाओ हा जो नारा दिला त्याची मुख्य प्रेरणा महात्मा गांधींची होती. आपण पाहिलं की भारतीय इतिहासाचे दोन प्रमुख कालखंड होतात, एक मवाळ कालखंड आणि एक जहाल. लोकमान्य टिळक हे जहाल होते की तोडाफोडा राज्य करा किंवा त्याला विरोध करा, परंतु महात्मा गांधी होते हे मवाळ साम्राज्याचे होते की सत्य अहिंसा याच्या मार्गाने पुढे जायचे. दुसरं होतं की आपले लालबहादूर शास्त्री, ज्यावेळी चीन आणि भारत युद्ध चालू होतं त्यावेळी भारताचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यामध्ये लालबहादूर शास्त्रींना पॅरालिसिसचा झटका आला आणि त्याच्यामध्ये त्यांचे निधन झालं. मग कोणाला पुढचं पंतप्रधान करायचं तर सर्वानुमते जे सिंडिकेट गट होता त्यांनी लालबहादूर शास्त्रींची निवड केली. मूर्ती लहान होती परंतु कीर्ती महान होती. त्यावेळी पाकिस्तानला असं वाटलं की चीनने भारताला सहज हरवलं, आपण सुद्धा हरू, आणि म्हणून त्यांनी भारतावरती आक्रमण केलं. परंतु लालबहादूर शास्त्रींनी आपल्या सैन्यांना आदेश दिलं की आपल्याली एक इंच सुद्धा भूमी आपली जाता कामा नाही. आणि त्यावेळी आपल्या सैन्याने पराक्रमाने पाकिस्तानला धूळ चारली. आणि मग लालबहादूर शास्त्री पाकिस्तानचे प्रथम पंतप्रधान आयुब खान हे रशियामध्ये गेले आणि ताशकंद या ठिकाणी तो करार झाला, त्या करारावरती त्यांनी सही केली आणि त्याच रात्री त्यांचं हृदयविकाराने निधन झालं. ते असं म्हणायचे की त्यावेळी भारतावरती मोठ्या प्रमाणात एकोणीसशे सहासष्टला दुष्काळ पडलेला होता, अन्नधान्याची टंचाई होती. मग ते असे म्हणजे की आपल्या देशातली दोन व्यक्ती महत्वाचे आहेत, एक म्हणजे सैनिक आणि दुसरा म्हणजे शेतकरी. हे दोन्ही जर जिवंत राहिले तर आपला देश पुढे जाईल. म्हणजे जय जवान जय किसान हा नारा लालबहादूर शास्त्रीचा आहे. आपण विद्यार्थ्यांनी जीवन जगत असताना मला वाटतं या थोर महापुरुषाकडून सत्य असेल, अहिंसा असेल या गोष्टी. त्याचबरोबर लालबहादूर शास्त्री आपण पाहिलं की एका छोट्याशा खेडेगावामध्ये, शास्त्री हे त्यांचं आडनाव नाही, परंतु त्यावेळी ते शिक्षणासाठी दुसऱ्या गावाला जायचे, ते नदी पोहून पलीकडे जायचे. आपण आपल्या जवळ शाळा असताना सुद्धा आपण शाळेमध्ये येण्याचा कंटाळा करतो, तर त्यांनी ते पोहून पलीकडे जायचे आणि विद्या घेतली, अभ्यास केला आणि म्हणून त्यांना ती अलाहाबाद विद्यापीठाने शास्त्री पदवी दिली. आपल्या जीवनामध्ये या थोर महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत असताना जे काही चांगले गुण असतात ते गुण आपण घेऊन आपण आपलं स्वतःच्या जीवनामध्ये उत्कर्ष करायचा आहे. धन्यवाद. बोलण्यासारखं खूप आहे या ठिकाणी सरांनी आणि तुम्ही सर्वांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.